जे मागणी, जे महत्त्वाची मागणी आहे की नेताजींची विचारधारा आहे जी शाळेपासून तर कॉलेजपर्यंत शिकवण्यात यावा, कारण की आजच्या तारखेला तरुणामध्ये, लहान मुलामध्ये नेताजींची जे विचारधारा ती पेरली पाहिजे. आणि जर नाही का लहान मुलांना, कॉलेजच्या मुलांना जर नेताजीची विचारधारा जर कळेल तर होऊ शकते की त्यांच्या विचारधारेमुळे जे आजकाल जे जातपात धर्म यापासून नाही का देश वाटत आहे, तर त्यानंतर हा देश वाटला जाणार नाही. कारण की त्यांची जी विचारधारा होती, सर्व धर्म समभाव, प्रथम मेरा राष्ट्र, उसके बाद मेरा धर्म.
साहेब, काय संदेश द्याल आज या युवा पिढीला आपण या माध्यमातून?
मी सर्व देशातील आजच्या युवा पिढीला एकच संदेश देईन की सर्वांनीच स्वातंत्र्य सैनिकांचा सन्मान केला पाहिजे. कारण की आपण आज ज्या ठिकाणी आलेलो आहोत, प्रथम तो मैं कहना होगा कि हम कहाँ जा रहे हैं, इससे पहले ये पता होना चाहिए कि हम कहाँ से आ रहे हैं, हमारा फाउंडेशन क्या है, हमें आज़ादी किसने दिलवाई है, आपण कोणामुळे नाही का स्वतंत्र झालेलो आहोत. त्याच्यामध्ये कुणी एक धर्माचे लोक नव्हते, हिंदू मुस्लिम सर्वच होते. त्यावेळेसच आपल्या देशाला आझादी मिळालेली आहे.
आणि शिक्षक लोकशाही आघाडी टी डी एफ यांनी संयुक्तपणे गेले अनेक वर्ष नेताजींचे विचार राज्यातील, देशातील सर्व शाळा कॉलेजमध्ये पसरले पाहिजे, विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती आणि नेताजींचे क्रांतिकारी विचार गेले पोचले पाहिजे आणि म्हणून आम्ही प्रयत्नशील होतो. आणि आता आनंदाची बाब अशी आहे की राज्यातील शिक्षण खात्याने, शालेय शिक्षण खात्याने आणि उच्च शिक्षण खात्याचे जे कोण अधिकारी आहेत, डॉक्टर शैलेंद्र देव देवळाणकर आणि शिक्षण उपसचिव तुषार महाजन आणि इतर सर्व अधिकाऱ्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे आणि याचं परिपत्रक काढलेलं आहे. आणि त्यामुळे आपल्या राज्यातील प्रत्येक शाळेत, प्रत्येक कॉलेजमध्ये हे हे असे उपक्रम आता सुरू होणारच आहेत तेवीस जानेवारी तेवीस जानेवारीपासून. पण जनतेलासुद्धा कळलं पाहिजे आणि पालकांनासुद्धा कळलं पाहिजे आणि प्रत्येक शाळेमध्ये आपल्या माध्यमातून सुद्धा कळलं पाहिजे, पत्रकारांच्या माध्यमातून कळलं पाहिजे. आणि सर्वांनी तेवीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत नेताजींचं जे काय आपल्याबद्दल, आपल्या प्रती जे काय त्यांनी कार्य केलेलं आहे देशभक्तीचं आणि त्यांनी जे जीवदान स्वतःचं बलिदान दिलेलं आहे, तर त्यांच्याप्रती आपल्याला विशिष्ट प्रकारची कृतज्ञता व्यक्त करायची आहे. आणि ती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी जनतेने, शिक्षकांनी आणि सर्व विद्यार्थी आणि तरुणांमध्ये एक वेगळ्या प्रकारची जागृती निर्माण होऊन देशप्रेम जागृत व्हावं, हीच जयहिंद सैनिक संस्थेची एखादी एक प्रा प्रामाणिक इच्छा आहे. धन्यवाद.
साहेब, आपण काय पुस्तकाच्या द्वारे किंवा काही लेखाच्या द्वारे ही आपण काय पुस्तक करणार आहात का?
हो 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 आम्ही आम्ही याच्या संदर्भामध्ये आता तर त्याला वेळ लागणार आहे, पण आम्ही आमचे जे नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे जे ना नातू आहेत तर त्यांनी एक पुस्तिका तयार केलेली आहे, तर त्याचं आम्ही मराठी रूपांतर करून आम्ही प्रसारित करणार आहोत आणि जेणेकरून विद्यार्थ्यांपर्यंत कॉलेज कॉलेजच्या विद्यार्थ्यांपर्यंत नेताजींचे खरे विचार जे जे सत्य आहे ती सत्य त्यांची जीवनकथा हे विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम या या प्रसंगी करणार आहोत.
त्याबद्दल काय सांगाल?
सैनिक संस्था है। हमारे अध्यक्ष मुदानी सर ने और हमारे राष्ट्रीय जो महासचिव जंगले सर ने बहुत लंबे प्रयास से कोशिश करके तमाम मुद्दों पर नेताजी के विचारों पर आधारित तमाम मुद्दों पर सफलता हासिल की है। जैसे कि इंडिया गेट पर नेताजी की मूर्ति स्थापित करना, फिर नेताजी के का एक म्यूजियम स्थापित करना लाल किले में, ये सब सफलताएं शुरुआत शुरुआती दौर में मिली थी हमारे मुदाने सर को और जंगले सर को। अभी हाल में महाराष्ट्र सरकार ने जो कदम उठाया है कि सभी स्कूलों में हमारे संस्था के प्रयासों से सभी स्कूलों में और कॉलेजों में नेताजी की जीवनी पढ़ाई जाए, नेताजी की जीवनी पर तमाम कार्यक्रम आयोजित किए जाएं, ये महाराष्ट्र सरकार ने आदेश दिया है हमारी सैनिक संस्था के प्रयासों से। तो मैं महाराष्ट्र सरकार को बहुत बहुत अभिनंदन करना चाहूँगा और महाराष्ट्र के सभी स्कूलों से, महाराष्ट्र के सभी जो है सभी जनता से अनुरोध करना चाहूँगा कि आज के जो आज का जो दौर है उस सम, जो समस्याएं हैं उससे निपटने के लिए नेताजी के विचार बहुत प्रभावी हो सकते हैं और नेताजी के विचारों का प्रसार प्रचार किया जाना चाहिए।
ठीक बाई, छोटीशी पुस्तिका आहे, पुस्तिका आहे, चालू त्यांनी ते राज्यपाल भवनामध्ये ना पिछले.
सबको नेताजी की जयंती मनानी चाहिए और नेताजी से जुड़े तमाम जो है तिथियों पर जो है कार्यक्रम आयोजित होने चाहिए। धन्यवाद।
जय हिंद सैनिक संस्थाचे अध्यक्ष मुदाने साहेब, त्याचप्रमाणे सहसचिव जनार्दन जंगले सर आणि इतर
फक्त मुद्द्याचं बोलतो.
इतर जय हिंद सैनिक संस्थेचे पदाधिकारी.
पदाधिकारी.
सुभाषचंद्र बोस यांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर आपल्या पाठ्यपुस्तकांमध्ये, पूर्वीच्या पाठ्यपुस्तकांमध्ये सर्व नेत्यांची माहिती असायची, परंतु आता नवीन पाठ्यपुस्तक अभ्यासक्रमामध्ये नेत्यांची माहिती अजिबात नाही. त्यामध्ये फक्त थोडक्यात आप महात्मा गांधी आणि पंडित नेहरूची आहे, बाकीच्यांची माहिती नाही आहे. तर त्यामध्ये आपले सुभाषचंद्र बोस यांचीसुद्धा माहिती पाठ्यपुस्तकामध्ये, म्हणजे छोट्या प्रायमरीपासून तर मोठ्या माध्यमिक शाळांपर्यंत मराठी माध्यमामध्ये कॉलेजपर्यंत पाहिजे. आणि त्याचप्रमाणे त्यासंबंधी ज्या स्पर्धा परीक्षा असतात त्या स्पर्धा परीक्षासुद्धा सुभाषचंद्र बोसच्या संदर्भामध्ये घेतल्या गेल्या पाहिजेत. इतर यांच्या संदर्भामध्ये जशा घेतात त्यामध्ये चित्रकला स्पर्धा आहे, रांगोळी स्पर्धा आहे, निबंध स्पर्धा आहे, वक्तृत्व स्पर्धा आहे, अशा प्रकारच्या स्पर्धा घेतल्या पाहिजे की त्यामुळे विद्यार्थ्यांना त्यांच्या कलागुणांना वाव मिळेल आणि त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना त्यांची माहिती पण मिळेल.
कलागुणांना वाव. धन्यवाद.
धन्यवाद.